एस.टीच्या ताफ्यात नवीन बसेस वाढवाव्या, महाराष्ट्र नवनिर्माण राष्ट्रीय पक्ष कामगार सेनेची मागणी. नांदुरा: महाराष्ट्राची जीवनवाहिनी एसटीची संपूर्ण ओळख देशभरात आहे. महाराष्ट्र शासनाने लोकहितासाठी विविध सवलती सुरू केल्या आहेत. गत काही महिन्यात पासष्ट वर्षावरील नागरिकांना एस टी भाड्यात पन्नास टक्के सूट, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना अमृत नागरिक अंतर्गत शंभर टक्के मोफत प्रवास, सर्व महिला भगिनींना प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत, शालेय विद्यार्थ्यांना सदुसष्ट टक्के पास मूल्य सवलत, पाचवीपासून बारावीपर्यंत ग्रामीण भागातून शहरात शिकणाऱ्या मुलींना शंभर टक्के मोफत पास सवलत अशा प्रमुख सवलतीसह एकूण सदतीस प्रकारच्या सवलती एस टी बसमध्ये दिल्या जातात. गत काही महिन्यात महिलांना पन्नास टक्के भा प्रवास भाड्यात गत काही महिन्यात महिलांना पन्नास टक्के प्रवास भाड्यात सवलत मिळाल्यापासून विविध सवलती देण्यात आल्या, त्याबद्दल राज्य शासनाचे मनस्वी अभिनंदन. मात्र सवलतीचा लाभ घेणाऱ्या नागरिकांची तुंबळ गर्दी एस टीमध्ये पाहायला मिळत आहे. एस टीच्या ताफ्यात सद्यस्थितीत पंधरा हजार पाचशे बारा साध्या बसेस शिवशाही, शिवनेरी, शिवाई, विठाई, हिरकणी इत्यादीसह साधारणतः सोळा हजारच्या जवळपास बसेस आहेत. मात्र वाढत्या प्रवासी गर्दीनुसार सदर बसेस कमी पडतात. एस टी बसमध्ये विशेष ग्रामीण भागात सवलतधारक नागरिक, महिला यांची दिवसेंदिवस गर्दी वाढल्याने कर्तव्यावर असणारे चालक, वाहक, वाहतूक नियंत्रक यांना मनस्ताप सहन करावा लागत असून देशाचे भवितव्य असलेल्या शालेय शिक्षणाकरिता जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना यांना बसमध्ये बहुतांश विद्यार्थ्यांना चेनमार झाल्याने बसमध्ये प्रवेश मिळत नाही व त्यांच्या शैक्षणिक तासिका बुडतात. पर्यायाने त्यांना खाजगी वाहनाने प्रवास करावा लागतो. तरी राज्य शासनाने मानव विकास मिशन एस टी बसच्या धर्तीवर सर्व विद्यार्थी तथा विद्यार्थिनींना त्यांना स्वतंत्र शालेय बस सुरू करण्यात याव्यात. सदर बसेसमध्ये शालेय वेळेनुसार केवळ विद्यार्थ्यांनीच वाहतूक होईल अशी तरतूद करावी. तसेच सदर बसेस गाव खेड्यापासून, वस्ती पाड्यापासून थेट शाळेपर्यंत येणे जाणेकरिता उपलब्ध करून देण्यात याव्यात. तसेच येणाऱ्या तसेच येणाऱ्या राज्य परिवहन बसेस एस टीच्या मालकी हक्काच्या देण्यात येऊन तत्काळ एस टीच्या ताफ्यात नवीन तीस हजार बसेस देण्यात याव्यात, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेकडून महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रदीप गायकी यांनी केली आहे. संबंधित बाबीकडे राज्य शासनाने दुर्लक्ष केल्यास नाईलाजास्तव राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असे प्राईम मीडियाशी बोलताना प्रदीप गायकी यांनी माहिती दिली.
याबाबत शासन काय निर्णय घेते याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. हे विशेष. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.